पाकव्याप्त काश्मीरमध्ये किरपान आणि पिंपल इथले दोन पाकिस्तानी बंकर्स भारतीय लष्करानं केले उद्ध्वस्त, जीवितहानीचं वृत्त. देशातील एकूण 58,000 पेट्रोल पंपांपैकी 54,000 पेट्रोल पंप सरकारी तेल कंपन्यांचे असून तिथं डिस्पेन्सिंग मशीनची व्यवस्था करण्यात येणार, पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान. सरकारी तेल कंपनी इंडियन ऑइलने विना अनुदानित घरगुती एलपीजी सिलेंडरची किंमत 92 रुपयांनी केली कमी, मात्र जेट इंधनाच्या किमतीत प्रति किलोमीटर 214 रुपयांनी वाढ. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या वीज मंत्र्यांचं नवी दिल्लीत 3 मे रोजी संमेलन, ऊर्जामंत्री पियुष गोयल करणार उद्घाटन, प्रत्येक कुटुंबाला वीज देण्यावर होणार चर्चा. मतदारांनी आमिष किंवा लाच दिल्याप्रकरणी संबंधित लोकप्रतिनिधींवर न्यायालयात आरोपपत्र दाखल झाल्यास निवडणूक रद्द करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला देण्याची केंद्र सरकारकडे आयोगाची मागणी. देवास एंट्रिक्स व्यवहार प्रकरणी भारतीय अंतराळ संशोधन संघटनेचे माजी अध्यक्ष जी माधवन नायर यांच्यासह 3 माजी अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याची परवानगी द्यावी, सीबीआयची न्यायालयाकडे मागणी. माजी पंतप्रधान राजीव गांधी हत्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने सीबीआयकडे मागितला तपास प्रगतीचा अहवाल, तपास प्रक्रियेस आणखी किती वेळ लागणार याबाबतही केली विचारणा. उत्तर कोरियाचा हुकुमशाह किम उन याने अमेरिकन युद्धनौकेने त्यांच्या सागरी सीमेत प्रवेश केल्यास ती बुडवून टाकण्याची दिली धमकी. भारतमाला सडक प्रकल्पाअंतर्गत पहिल्या टप्प्यात 20,000 किलोमीटर महामार्ग तयार करण्यात येणार, केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाच्या आकडेवारीनुसार फेब्रुवारी अखेरीस भारतात मोबाईल आणि दूरध्वनीची संख्या 118 कोटी 85 लाखांवर पोहोचली. खादी ग्रामोद्योग आयोगाच्या आकडेवारीनुसार मागील आर्थिक वर्षात ग्रामोद्योग उत्पादनात 24% वाढ, विक्री 50,000 कोटी रुपयांपर्यंत पोहोचली. रोकडरहित आर्थिक व्यवहारांना चालना देण्यासाठी भीम ॲपचा अधिकाधिक प्रचार करण्याच्या दिशेनं विशेष अभियान, माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद. निर्यात वृद्धी आणि रोजगार निर्मितीच्या अनुषंगाने पूर्व आणि पश्चिम किनाऱ्यावर सागरी रोजगार क्षेत्र निर्माण करण्याची नीती आयोगाची शिफारस. शेतकऱ्यांना डिजिटल स्वाक्षरीनं सातबारा उतारा येत्या 1 ऑगस्टपासून देण्याचा संकल्प, तर मोबाईलवरही उतारा उपलब्ध होणार, महसूल मंत्री चंद्रकांत पाटील.
रिपब्लिकन ऐक्यासाठी आपला गट बरखास्त करण्याची तयारी असल्याचं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवलेंचं प्रतिपादन. ऐक्यासाठी 11 जणांच्या समितीची स्थापना. लंडनच्या मिंटेल कंपनीच्या अहवालानुसार जगात चॉकलेटच्या विक्रीमध्ये भारत पुढे. गतवर्षी 2,28,000 टन चॉकलेटची विक्री. भारतात 13% तर पोलंडमध्ये 2% वाढ. विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना रुजवण्याच्या विद्यावीरता अभियानाचा आज केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते प्रारंभ. आणि रोमानियात लासी इथं झालेल्या जागतिक आरोग्य बुद्धिबळ स्पर्धेत मुंबईचा भाविन शाह आणि हृदय सेठ या बुद्धिबळपटूंनी आपापल्या गटात पटकावलं कांस्य पदक.